राज्य कर्जबाजारी, विकासाचा पैसा लोकप्रिय योजनांकडे, अंबादास दानवेंची लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर टीका. राज्यात विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेवरून विरोधकांनी खळखळ करण्यास सुरुवात केली आहे. विधानसभा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर जोरदार टीका केली. आज लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लॉन्च होत असताना राज्य सरकार कर्जबाजारी होत असून विकासाला पैसे नसताना लोकप्रिय योजनांकडे पैसा वळवला जात असल्याचं म्हटलेलं आहे. आज विधानसभा निहाय बैठकीसाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे छत्रपती संभाजीनगरमध्ये पंढरपुरात आलेले असून विठ्ठल दर्शनानंतर ते माध्यमांशी बोलत होते. राज्य कर्जबाजारी होत असून विकासाला पैसे नसताना लोकप्रिय योजनांकडे पैसा वळवला जात असल्याची टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलेली आहे. एका बाजूला शेतकऱ्यांचे पैसे मिळालेले नाहीत, राज्यावर सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटींचं कर्ज आहे, पण सरकार मात्र लोकप्रिय योजनांकडे विकासाचा पैसा वळवू लागलेले आहेत. महाराष्ट्र विकासापासून कोसो दूर जात असल्याचं टीका दानवे यांनी केलेली आहे.
महाराष्ट्राच्या डोक्यावर आत्ताच्या घडीला सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचं कर्ज आहे. शेतकऱ्यांचं अनुदान जसंच्या तसं बाकी आहे. अनेक योजना, विकासाचे कामं बंद पडलेली या महाराष्ट्रामध्ये. नुसत्या निधी मंजूर झाल्या, नगरपालिकेला एवढा निधी दिला, कोणताही निधी उपलब्ध नाही. सगळा निधी अशा पद्धतीनं लोकप्रिय योजनांकडे वळविलेला आहे. मतं मिळवण्याचा खटाटोप आहे, परंतु या नादामध्ये महाराष्ट्र विकासापासून कोसो दूर जातो हे सत्यता आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.